दुनिया सारी, ही दुनिया सारी. नमस्कार. प्रथमतः जिने मला जन्म दिला अशी माझी माई आणि जिच्या पावन स्पर्शाने मी धन्य झाले अशी माझी जन्मभूमी भारत माता, या दोघींना मी नमन करते. आणि शेतकऱ्याच्या हितासाठी, शेतकऱ्याच्या शेतीसाठी, शेतकऱ्याला त्याचे न्याय व हक्क मिळवून देणाऱ्या सर्व महान मानवांच्या महान कार्याला मी अभिवादन करते. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, इथे बसलेले उद्याच्या जगाचे आधारस्तंभ, भाषणातील सखोल ज्ञान असणारे परीक्षक, स्पर्धेसाठी जमलेले स्पर्धक आणि या विषयाची खऱ्या अर्थाने ज्यांना जाण करून देण्याची गरज आहे अशा मग विद्यार्थ्यांसाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून देणाऱ्या आयोजकांचे मी आभार मानते. मी Pranjali गणेश भंडारे, इयत्ता सातवी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडकी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथून आले आहे. खरं तर स्पर्धेसाठी असलेले सर्वच विषय आम्हा नवीन पिढीला दिशादर्शक व मार्गदर्शक ठरणारे आहेत, पण त्यातूनच मी विषय निवडते, शेतकरी नसेल तेव्हा. शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, प्रत्येकाच्या पोटी घास मिळवून देणारा अन्नदाता, जगाची ऐंशी टक्के अर्थव्यवस्था ज्याच्या जीवावर, ज्याच्या कष्टावर चालते तो शेतकरी. शेतकरी आहे म्हणून आज आपली सृष्टी आहे. शेतकरी नसेल तर या पृथ्वीचे अस्तित्व संपुष्टात येईल. देवाने पृथ्वी निर्माण केली, मग त्याच्या मनात विचार आला की माझ्याप्रमाणे या पृथ्वीची काळजी कोण घेईल. मग त्याने शेतकरी राजा निर्माण केला आणि या पृथ्वीला हिरवा शालू नेसवून तिचे रक्षण करण्याचे काम शेतकरी राजाने केले. जगाच्या पोशिंद्याला जीवापाड जपावंच लागेल, जगाच्या पोशिंद्याला जीवापाड जपावंच लागेल. संपला जर कधी हा शेतकरी राजा तर या जगात हाहाकार माजेल, तर या जगात हाहाकार माजेल. शेती करणं सोपं काम नाही. खूप मेहनत, जिद्द, संयम ठेवून शेतकरी राजा आपले कार्य करत असतो. अपयश कसे पचवावे हे शेतकऱ्याकडून शिकण्यासारखं आहे. काल परवाच मी एक कथा वाचली. कोणी लिहिली त्याचं नाव माहीत नाही, पण सत्य घटनेवर केलेले लिखाण मनाला स्पर्श करून गेले. कथा अशी होती, एक वृद्ध शेतकरी बाराशे मेथीच्या जुड्या घेऊन मार्केटमध्ये लिलावासाठी आले होते. त्यांच्या मुलाच्या पायात काच घुसली होती म्हणून आजोबा एकटेच आले होते. दिवाळीचे दिवस होते. लिलाव झाल्यानंतर घरच्या मंडळींसाठी त्यांना खरेदी करायची होती. सुनबाईंनी यादी लिहून दिली होती. लेखकाने आजोबांना विचारले, गाडी भाडे किती लागले? आजोबा बोलले, आठशे रुपये. आणि मजूर किती होते? नऊ मजूर एकशे ऐंशी रुपये हजेरीने. आजोबा बोलले. लिलाव जवळ आला. काल परवापर्यंत भाजीला प्रति शेकडा अकराशे ते बाराशे रुपये दर होता. लेखकाने अंदाज लावला, दहा रुपये जरी दर आला तरी बाबांकडे बाराशे जुडे आहेत, आरामात बाबांना बारा हजार रुपये तरी मिळतील. पण घडलं काही वेगळंच. आजोबांच्या भाजीला दर आला तीन रुपये प्रति शेकडा. क्षणात हिशोब झाला, छत्तीसशे रुपये. आता लेखकाच्या, बाबांच्या आणि माझ्याही डोळ्यांच्या कडा ओलावल्या. बाबा म्हणाले, असतं लेका एकेकाचं नशीब आणि केविलवाणे हास्य आणून तेथेच ते दुःख गिळून टाकले. यातून शेतकरी आजोबांकडून आलेल्या संकटावर, परिस्थितीवर, अपयशावर खचून न जाणे आणि पुढे चालत राहणे हे शिकायला मिळते. सरकार शेतकऱ्याने आत्महत्या केल्यावर पैसे देते, पण कष्ट करून मिळालेल्या पिकाला हमीभाव भेटत नाही. ही एक वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, बस. खरंच शेतकरीच नसेल तेव्हा काय होईल? आपल्या ताटात दिसणारा घास दिसणार नाही. या नद्या, डोंगर, झाडे यांचे उत्तम संरक्षण शेतकऱ्याने केले, उद्या तेही लोक ठेवणार नाहीत. माणसाला माणूस कापून खाईल एवढी वाईट वेळ मनुष्यावर येईल. म्हणजेच शेतकरी नसेल तर या पृथ्वीचे अस्तित्व संपुष्टात येईल. शेवटी एवढेच म्हणेन, संवेदनशील हृदयाने ऐकावी शेतकऱ्याची कथा, संवेदनशील हृदयाने ऐकावी शेतकऱ्याची कथा, तळमळीचा आकांत त्याचा समजून घ्यावी व्यथा. मातीत राबून आम्हाला देतोय सोन्याचा घास, मातीत राबून आम्हाला देतोय सोन्याचा घास, बारा महिने गरिबी त्याला, तेरा त्रिकाळ त्रास. शेतकऱ्याच्या भविष्याचे स्वप्न बघायला पाहिजे, शेतकऱ्याच्या भविष्याचे स्वप्न बघायला पाहिजे. जगवायचा असेल देश तर पोशिंदा जगायला पाहिजे, जगवायचा असेल देश तर पोशिंदा जगायला पाहिजे. सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद.